जहाल नक्षल नेता नांगसू मनकू तुमरेटी उर्फ गिरीधर याने पत्नी संगीतासह आत्मसमर्पण केल्यानंतर आठ दिवसात आणखी दोन जहाल महिला नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केले आहे. बाली उर्फ रामबत्ती उर्फ जरीना नरोटे व शशिकला उर्फ चंद्रकला उर्फ सुनंदा उर्फ मनीषा उईके अशी त्यांची नावे असून दोघांवर सोळा लाखांचे बक्षीस होते. नक्षलवाद्यांच्या कंपनी क्रमांक दहाच्या प्लाटून पार्टी कमिटी सदस्य व एरिया कमिटी सदस्य म्हणून त्या दोघी काम करायच्या. बाली ही दोन हजार दहामध्ये नक्षल चळवळीत सदस्य म्हणून गट्टा दलममध्ये भरती झाली होती. वर्षभरातच तिची अहेरी दलममध्ये बदली झाली. दोन हजार सोळामध्ये अहेरी दलममधून कंपनी क्रमांक दहामध्ये बदली होऊन कार्यरत झाली. दोन हजार एकवीसमध्ये तिला प्लॅटून पार्टी कमिटी सदस्य व एरिया कमिटी सदस्य म्हणून बढती मिळाली. तिच्यावर एकूण एकवीस गुन्हे दाखल असून त्यामध्ये दहा चकमक, जाळपोळ, अपहरण प्रत्येकी एक व इतर नऊ गुन्ह्यांचा समावेश आहे. शशिकला उईके हिने दोन हजार अकरामध्ये टिपागड दलममधून नक्षल चळवळीत प्रवेश केला. कंपनी क्रमांक चार व नंतर दहामध्ये तिची बदली झाली. कंपनी क्रमांक चार व नंतर दहामध्ये तिची बदली झाली. दोन हजार तेवीसमध्ये तिला बढती मिळाली. प्लाटून पार्टी कमिटी सदस्य व एरिया कमिटी सदस्य या पदावर ती कार्यरत होती. तिच्यावर आठ गुन्हे दाखल असून सहा चकमक व दोन्ही इतर गुन्ह्यांचा समावेश आहे. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरिता केंद्र व राज्य शासनाकडून बाली नरोटे व शशिकला उईके या दोघींना प्रत्येकी पाच लाखांचे बक्षीस जाहीर केले आहे. याशिवाय घरकुल व इतर योजनांचा लाभ देखील दिला जाणार आहे.